नमस्कार मंडळी, खाद्यरुची चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी चायनीज गाड्यांवर मिळतात तसे व्हेज मोमोज घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान फ्रेश अशा ताज्या भाज्याचं सारण आणि वरून पातळ असं पिठाचं आवरण, अतिशय मस्त असं हे कॉम्बिनेशन आहे आणि चवीला खूप भन्नाट असे लागतात. आता पहिल्यांदा कढईमध्ये 2 चमचे तेलामध्ये चॉप केलेलं अद्रक आणि चॉप केलेलं लसूण आपण घालूया. शक्यतो पेस्ट वापरायची नाही, चॉप केलेलं आलं आणि लसूण वापरावे, त्यामुळं आपलं जे हे सारण आहे त्याची चव आणखीन वाढते आणि थोडंसं दाताखाली आलं की आणखीन छान असे लागतात हे मोमोज. हे बघा, आता 2-3 मिनटं छान असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक मोठा बाऊल आहे तो कोबी घालायचा आहे, थोडीशी शिमला मिरची घालायची आहे आणि खिसलेलं गाजर घालायचं आहे. आता मीडियम फ्लेमवर म्हणजे गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं की या भाज्या परतत असताना त्यांना पाणी सुटत नाही आणि छान अशा क्रंची अशा भाज्या लागतात. हे बघा, गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे आणि आणखीन 2 ते 3 मिनटं छान अशा भाज्या परतून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता 2-3 मिनटं झालेली आहेत, छान अशा भाज्या परतून झालेल्या आहेत, अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. आता गॅसची फ्लेम थोडीशी बारीक केलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि अगदी पाव चमचा इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. हे बघा, आणि त्यामध्ये आता सोया सॉस घालायचा आहे, त्यामुळे आपले मोमोज आहे त्याचं सारण अगदी चवीला छान असं होतं, अगदी गाडीवर मिळते चायनीजच्या तसे मोमोज होतात आपले. आणि वरून इथे मी बारीक कापलेली कांद्याची पात घालणार आहे आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघू शकता व्हेज मोमोजसाठी अगदी सुटसुटीत असे आपले स्टफिंग तयार झालेलं आहे, म्हणजे आतमधलं सारण मी भाजी म्हणू शकता. मस्तपैकी मोमोजची आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे मैदा घेतलेला आहे, जवळजवळ मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. आता त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, 1 चमचाभर तेल यामध्ये आपण घातलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून तेल आहे ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. हे बघा, अशा पद्धतीने आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी आपण मिक्स करायचं आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आपली कणिक असते चपातीची त्यापेक्षा थोडासा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा गोळा मळून झालेला आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण मोमोज करायला घेऊया. हे बघा, त्यातला एक छोटासा गोळा घेतलेला आहे मी आणि आपली पुरी लाटतो त्या पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं पीठ वरून लाटण्यासाठी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपण पीठ थोडंसं घट्ट मळून घेतल्यामुळे मला इथे पिठाची आवश्यकता नाही लागली. हे बघा, तुम्ही बघू शकता पातळशी छोटीशी पुरी आपण इथे लाटून घेतलेली आहे. हे बघा, आता मोमोज कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे पण आकार अगदी छान असा येतो. हे बघा, आता आपण सारण भरूया. करंजीसाठी जसं सारण भरतो त्याच पद्धतीने आपण सारण भरायचं आहे. आणि हे बघा, दोन टोकं अशी जोडून घ्यायची आहे आणि एका साईडनी प्लेट पाडून घ्यायचे आहेत. एका साईडनी प्लेट नाही पाडायच्या, फक्त एका साईडनी प्लेट पाडून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सारख्या अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान अशा प्लेट्स पडत आहेत. आणि असा थोडासा आपण शेवटला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपला मोमोज तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटपट होतात हे मोमोज. हे बघा, मस्तच. अशाच पद्धतीने सर्व मोमोज आपण करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख असा मस्त असा आकार आलेला आहे मोमोजचा. अगदी गाड्यावर मिळतो तसे मोमोज आपले तयार झालेत. आता थोडंसं इथे चाळणीला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व मोमोज आता आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा, सर्व मोमोज आता आपण चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि एक गोल मोमोजसुद्धा मी केलेला आहे. अगदी मोदक करतात त्याप्रमाणे करून पीळ द्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपले गोल मोमोजही तयार होतात. तर थोडंसं वरून तेल लावून घेऊया, म्हणजे छान अशी शाईन येईल आपल्या मोमोजला. अगदी हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या मदतीने. हे बघा, आता इथे एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये हे मोमोज 10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा, 10 मिनिटं झालेली आहेत. आपण पाहूयात, मस्त आपले मोमोज तयार झालेले आहेत. थोडंसं बोट लावून बघायचं. हे बघा, हाताला चिटकत नाही आहेत, म्हणजे आपले मोमोज छान वाफवले गेलेले आहेत. हे बघा, मस्तपैकी थोडंसं वरून कांद्याची पात गार्निशिंगसाठी, डेकोरेशनसाठी आपण पसरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे आपले मोमोज तयार झालेले आहेत. व्हेज मोमोज सोबत चटणी असेल तर चव आणखीन वाढते. वाफवलेले मोमोज हे शरीरासाठी अतिशय पौष्टिक आणि पचनासाठी हलके असतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.